लाखनीच्या रामपुरी येथे बाबासाहेबांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी. शालेय विद्यार्थ्यांना ब्लेझर व संविधान पुस्तक तसेच निराधार स्त्रियांना साडी वाटप. भंडारा. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील रामपुरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आली. रामपुरी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपूर येथील विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत रामपुरीतर्फे ब्लेझर वाटप करण्यात आले असून विद्यार्थ्यांना संविधान पुस्तक वाटप करण्यात आलेत. ग्रामपंचायततर्फे वाटप करण्यात आलेल्या ब्लेझरमुळे लाखनी तालुक्यात प्रथमच जिल्हा परिषद शाळा येथील विद्यार्थी ब्लेझर वापरतील. गावखेड्यातील विद्यार्थी हे नेहमीच सुटाबुटात राहावे यासाठी ग्रामपंचायत कार्यालय रामपुरी येथील पदाधिकाऱ्यांनी हा अनोखा उपक्रम राबवला. तसेच गावातील जे काही गरजू निराधार महिला आहेत त्यांनाही साड्यांचे वाटप करण्यात आले. यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी हे उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य केले. जनता न्यूज, आकाश नंदागवळी, लाखनी, भंडारा.